मराठी चित्रपटसृष्टीमधला तुमचा फेवरेट कलाकार कोण आहे? दोन हजार चोवीस मधला तुझा आवडीचा मराठी चित्रपट कोणता? काय चुकतंय किंवा काय नाही होत आहे मराठी इंडस्ट्रीकडून? मराठी इंडस्ट्री कमी काय आहे बॉलिवूडपेक्षा कम्पॅरिझन मध्ये?
आपल्याच मराठी माणसाने जर मूवीज बघितल्या तर त्याला आपोआपच अ, चांगला पिकअप भेटेल.
मराठी गाणं कोणतं पण एक ज्याचा तुमचा डान्स तुम्हाला खूप आवडतो, ज्यातला जग घुमे थारे जैसा ना कोई, cock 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 cock.
ए परशा, आरची आली आरची.
ये गाना ही सारा अंगारों के अंबर सा लगता है मेरा सामे.
ए आता उतावीळ झालो, गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी निशल टाटून गोंधल, हात भरून आलो या.
तुझी माझी यारी, मग केली दुनियादारी.
सबस्क्राईब करूया बोलते महाराष्ट्राला.
सबस्क्राईब करा बोलतोय महाराष्ट्राला. सबस्क्राईब करा महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे काय बोलते पब्लिकच्या चौथ्या एपिसोडमध्ये. आज आपण एका अशा जागेवरती आलो ज्याला mumbaikar आपलं दुसरं घर म्हणतात, आपल्या मुंबईची मरीन ड्राईव्ह. चला तर मग मुंबईकरांना विचारूया कोणता आहे त्यांचा आवडता मराठी चित्रपट, कोण आहे त्यांचा आवडता कलाकार, कोण आहे त्यांची आवडती हिरोईन, कोण आहे त्यांचे आवडते डायलॉग्स, गाणी, गप्पा गोष्टी, बरंच काही. चला सुरू करूया. दोन हजार चोवीस मधला तुमचा आवडता मराठी चित्रपट कोणता?
तर सध्या स्वर्गीय आनंद दिघेच्या ह्याच्यावरती आलेला आपला धर्मवीर टू.
धर्मवीर टू. आवडला तुम्हाला?
चांगला.
धर्मवीर टू.
धर्मवीर टू.
मराठी चित्रपट म्हणायला गेलं तर घरत गणपती करून आहे, तो मला खूप आवडला. ॲक्च्युली माझ्या मित्राकडून कळलं मला की त्याची दोन गाणी चांगली आहेत. मी ते ऐकली, अ, मग मला आवडले.
ओके.
मग
जेव्हा तो पहिल्यांदा सैराट आलेला तो मला खूप आवडला.
अच्छा.
कारण का तो नंतर जो दुसरा सैराट काढला ना डब करून, तो एवढा खास नाही वाटला.
धडक.
हा, तो एवढा खास नव्हता. जो पहिलावाला होता तोच चांगला होता.
दुनियादारी एकदम फेवरेट.
दुनियादारी.
दुनियादारी क्लास.
हा, मराठी इंडस्ट्री मधला तुमचा फेवरेट ऍक्टर कोणता आहे?
तसं बघितलं तर अ, भरत जाधव.
भरत जाधव.
कारण की ते कॉमेडी पण करतात आणि त्यांचे पिक्चर बघण्यासारखे असतात.
महेश मांजरेकर माझा पण आवडता आहे.
रितेश देशमुख.
रितेश देशमुख.
आवडते ॲक्टर म्हणजे असे खूप आहेत. अ, स्वप्नील जोशी आपले, सिद्धार्थ जाधव, अजूनही खूप आहेत.
श्रेयस जाधव बोलू शकतो.
श्रेयस जाधव.
हा.
तसं कोणता असा ऍक्टर आहे ज्याला आपण मासी पॅन इंडियन ऍक्टर म्हणून प्रमोट करू शकतो किंवा मार्केट करू शकतो?
सैराट मधला तो हिरो होता तो चांगला होता.
परश्या.
हा, परशा.
रितेश देशमुख. आणि त्या- त्यांच्याऐवजी जसं रितेश देशमुख बॉलिवूड आणि मराठी दोन्हीमध्ये येऊन जाऊन असतात, पण एकदम प्युअर मराठी ऍक्टरच फक्त कोण असा आहे का एखादा?
सिद्धार्थ जाधव सध्या आहेत फॉर्म मध्ये.
जो आवडतो तोच रितेश देशमुख.
तोच वाटतो का? मार्केट स्वप्नील जोशी.
स्वप्नील जोशी. हो.
अच्छा, एखादा डायलॉग धर्मवीर टू मधला जो तुमच्या मनामध्ये घर करून गेला?
जंगलात राहून वाघाशी आणि ठाण्यात राहून दिघेशी
हा, हा. हो, कधीच प- वैर नाही करायचं.
कधीच वैर नाही करायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एकदम बेस्ट आहे.
एखादा कोणता पण.
परशा, आरची आली आरची.
एकदा जोरात जोरात होऊन जातो व्ह्युअर्स साठी फक्त.
ए परशा, आरची आली आरची.
ये गाना ही सारा.
काय चुकतंय किंवा काय नाही होत आहे मराठी इंडस्ट्रीकडून? मराठी इंडस्ट्री कमी काय आहे बॉलिवूडपेक्षा कम्पॅरिझन मध्ये?
चुकतं आता त्यांचं फर्स्ट ऑफ ऑल बजेट कमी असतं आपल्या मराठी इंडस्ट्रीचं.
पॉइंटच टाक.
Then audience फारशी सपोर्ट नाही करत आपली इंडियामधली. महाराष्ट्रातली करतात, पण ती तिथल्या तिथेच राहतात. आता जी बॉलिवूडमध्ये हिंदीमध्ये करतात ती ऑल ओव्हर इंडिया सपोर्ट होतात, कारण की ती हिंदीमध्ये सगळ्यांना समजते.
बरोबर. हम्म हम्म
तर मराठीचा प्रॉब्लेम दिल्ली ठिकाणी, युपी ठिकाणी असतो थोडा, तर त्यामुळे ती तेवढी सस्टेन नाही करू शकत तेवढा पार्टमध्ये.
ते मराठी इंडस्ट्रीमध्ये काय आहे की जी लँग्वेज आहे ती ओरिजिनलच वाटत नाही.
हम्म
म्हणजे बोली भाषा जी आहे का, साऊथचं पिक्चर आता ते कन्वर्ट केलेलं असतं, हिंदीमध्ये केलेलं असतं, तरी पण ते म्हणजे चांगले वाटतात बघायला.
हम्म बरोबर.
तसं म्हणजे हे भाषाच व्यवस्थित नसल्यामुळे ना, म्हणजे भाषा मराठी भाषा भारीच आहे, चांगलीच आहे, पण ती जसे दाखवायला पाहिजे म्हणजे नाही का, तसे दाखवत नाहीत.
हम्म हम्म हम्म
आणि त्यांचं बऱ्यापैकी काही अशा काही मूवीज फेमस होतील किंवा त्यांना कमवण्याची संधी भेटेल आणि मूवी अजून बनतील त्यामुळे. बरोबर की नाही?
फक्त आमच्या ऑडियन्ससाठी आता तुमचा तुमचा लुक पाहिला आम्ही, तुमचा स्टॅचर पाहिलाय, आता तुमचा आवाज आम्हाला एकदा ऐकायचा आहे. एखादं गाणं, एखादी ओळ.
पिक्चरचं नाव घरत गणपती, गाण्याचं नाव अं, नवसाची गौराई.
आणि गाण्याचं नाव? नवसाची गौरी.
हा.
अच्छा, थोडं इकडे. हा, एक ओळ.
अं, नाही, ऍक्च्युली नाही गाता नाही येत मला.
अच्छा, माझ्यासोबत मला एक सांग तरी काय लाईन.
अशी नवसाची गौराई, नवसाची गौराई, नवसाची गौराई माझी.
अरे यार, एवढं छान गातो हा माणूस.
उरात होते धडधड लाली, गालावर आली, अरे अंगात वारईची तिची बाधा झाली.
हा सागरी किनारा ओला कसा हा झाला, हा सागरी किनारा ओला वारा,
ओला सुगंध वारा, ओल्या मिठीत येतो अंगावरी शहारा, अंगावरी शहारा,
सागरी सहारा अंगावरी हा सागरी किनारा.
असा हा धर्मवीर,
असा हा धर्मवीर
असा हा धर्मवीर.
असायलाच हवा असा धर्मवीर.
येस.
जग घुमया थारे जैसा ना कोई, जग घुमया थारे जैसा ना कोई, जग घुमया थारे जैसा ना कोई, जग घुमया थारे जैसा ना. तावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी निशल टटून गोंधल. आहा, ए आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी निशल टाटून गोंधल. हात भरून आलो या, आई चिकनी चमेली चुपके रखे पौवा चढा गया.
हा, ने चमेली पपले चमेली महुआ पिया के आई.
आता मराठी व्हर्जन, कॉक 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 cock.
हा, तो सोना वर झालंय तुझ्या वाणी,
आभाळ सोसना जड झाले तिच्या वाणी, अंगात ज्वार भरलं तुझ्या प्रीतीचं पाज पाणी. ए cock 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 cock.
Cock cock cock.
तर मित्रांनो, हा होता आपला एपिसोड नंबर चार ऑफ काय बोलते पब्लिक. थोडासा मजेशीर, थोडासा गमतीशीर, थोडासा मराठमोळा आणि खूप सारा फन्नी भरलेला. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच शेअर करा तुमच्या मराठी मित्राबरोबर, तुमच्या गुजराती मित्राबरोबर, तुमच्या मित्राबरोबर फक्त शेअर करा आणि त्यांना पण कळू द्या की काय बोलते पब्लिक. थांबा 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 थांबा, जायच्या आधी मी बघतोय खूप साऱ्या लोकांनी सबस्क्राईब केलं नाहीये. आत्ताच्या आता सबस्क्राईब करा. boltoy maharashtra, मी थांबतो. सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि लाईक तर तुम्ही करालच. चला भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.